नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता एजेंनी रेऊचं संरक्षण केलेलं असतं साळुंकीसारख्या माणसापासून आणि तिला वाचवलेलं असतं. आता रेऊ म्हणते, एजे मला तुम्हाला ना ओवाळायचं आहे, या रक वर्षीची रक्षाबंधन मला तुमच्यासोबत साजरी करायची, तुम्ही माझं रक्षण केलं त्यामुळे मी तुम्हाला राखी बांधणार आहे. त्यावर एजे सुद्धा आता रेडी होतो. रेऊ एजेंना ओवाळते, त्यांचं छान औक्षण करते, त्यांना राखी बांधते आणि ओवाळणी म्हणून एजे तिला चेक देतात. साळुंखेचे सगळे पैसे परत करण्यासाठी एजे तिला अठरा लाखांचा चेक देतात. आता हे बघून रेऊ खूप आश्चर्यचकित होते. तिला ते पैसे नको असतात, पण तरीही एजे तिला देतो आणि तिला ते घ्यावे लागतात. तेवढ्यात तिथे लीला सुद्धा येते आणि लीलाने हे सगळं पाहिलेलं असतं. आता घरी आल्यानंतर रात्री झोपेची वेळ होते. एजे आपल्या बेडवर झोपलेला असतो. लीलाला राहवतच नाही, तिला ते पैसे परत करायचे असं तिला वाट वाटत असतं आणि एजेंनी एवढे मोठी अमाऊंट दिली हे तिला काही पचत नसतं. ती एजेंकडे जाते, त्यांचं पांघरून ओढते आणि त्यांना झोपेतून उठवते आणि म्हणते, एजे तुम्ही एवढे पैसे दिले, मला ते काय बरोबर वाटत नाहीये, मला असं वाटतंय तुम्हाला ते पैसे परत द्यावे. आता एजे हात पुढे करतो आणि म्हणतो, दे, तुला द्यायचे ना पैसे परत दे मला. लीला म्हणते, पण एवढे पैसे नाहीये माझ्याकडे, मी कुठून आणू? एजे एक काम करता का, मी तुमची काही कामं करून देऊ का? म्हणजे त्यानिमित्ताने तुम्हाला मदतही होईल आणि तुम्ही जे मला प-, म्हणजे माझ्या फॅमिलीला पैसे दिलेत त्याची परतफेड सुद्धा होईल. एक काम करते, तुमचे कपडे इस्त्री करून देते, नंतर तुमचा जो कुत्रा आहे ना टायगर, त्याला फिरवायला घेऊन जाते, सगळी कामं मी करते. त्यावर एजे म्हणतो, हे बघ तू काहीही करू नको, तुला ते जमणार नाहीये, त्यामुळे आता शांतपणे जाऊन झोप. लीलाला राहतच नाही, ती पुन्हा येते आणि एजेंना उठवते, म्हणते एजे प्लीज मला काहीतरी काम करू द्या ना. एजे म्हणतो, हे बघ लीला, शांतपणे जाऊन झोप, नाहीतर तुला जे मिळेल ते काम करशील का तू? त्यावर लीला म्हणते, हो अगदीच करेन मी सहजपणे. ती एकदम कॉन्फिडेंटली बोलत असते, पण एजेंना माहिती असतं की हिला प्रत्येक काम जमेनच असं नाहीये, पण तिला त्यावेळी शांत करण्यासाठी आणि शांतपणे झोपण्यासाठी एजे आता असं म्हणत असतात. तर मग बघूया एजे खरंच लीलाला काय काम देता येते आणि लीलाला दिलेलं काम तिला जमतंय का, हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.